हम्पीमधील हे एक सर्वात उंच ठिकाण आहे. ह्या ठिकाणावरून जगातील सर्वोत्तम दृश्य दिसतं. तर ते दृश्य कोणतं आणि हे ठिकाण कुठं आहे, तर हे जाणून घेण्यासाठी हा पूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडल्यानंतर चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, मी गणेश. अगोदरचे माझे व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्ही बघितले असतील किंवा नसतील, पण हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, कारण मी तुम्हाला दुनियातला सगळ्यात जास्त सुंदर पॉईंट दाखवणार आहे जगातला. तर सुरुवातीला आता आपण निम्यापर्यंत आलेलो आहे. वरती जायचं आहे, वरती गेल्यानंतर तो तो पॉईंट आणि ते ठिकाण मी तुम्हाला सांगणार आहे. तर शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. आत्ता जिथून मी जिथं आहे तिथून हा तुम्हाला हा नजारा दिसतोय. तर वरती जे काय असणार आहे ते तुम्हाला वरती गेल्यानंतर समजणार आहे आणि ह्या पॉईंटचं नाव पण मी तुम्हाला वरती गेल्यानंतर सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आवर्जून. निम्म्यापर्यंत आलो चढून चढून अक्षरशः घाम निघायला लागला. एक हिंट देतो तुम्हाला, आम्ही सध्या तुंगभद्रा नदीच्या बाजूला आहे आणि हम्पीमध्ये होय तुम्हाला पाऊस काय हे दाखवतो पैसा. अजून एकदा अगोदर एकदा शॉर्ट व्हिडिओ बनवला आहे मी. किती मोठा पैसा आहे बघा हे, पावसाळ्यामध्ये आपल्या इकडे पडणारा. त्याची लांबी बघा किती, माझा हात हातापेक्षा जास्त लांब आहे तो. हा माझा पाय थोडंसं बाकी आहे. नजारा बघा मित्रांनो, आपण अशा ठिकाणी जाणार आहे तो जगातला सर्वात सुंदर पॉईंट आहे. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा, अजून एकदा विनंती. आत्ता आम्ही निम्म्यामध्ये आलेलो आहे ह्या पॉईंटच्या. तर निम्म्यामध्ये येऊन सुद्धा खतरनाक नजारा दिसतोय, तुम्हाला दाखवतो हे बघा, तुंगभद्रा नदी.
व्हिडिओ काढ.
पाठीमागचा कॅमेरा चालू करतो दोन मिनिट. वरती अजून आपल्याला जायचं आहे, वरती अजून लांब आहे. तर हे बघा, आणि इकडे एक वेगळा कलरचा मला सरडा दिसलेला, ते पण दाखवतो तुम्हाला. हे काय विषय आहे नेमकं बघा. तर पाऊस येतोय जातोय, मस्तपैकी नजाऱ्यात हिरवगार मोठे मोठे दगड आणि हे जुन्या पुरातन काळातलं इथे एक मंदिर आहे. एक नंबर विषय आहे इकडं बघा पूर्ण. आणि आम्ही आलो होतो तिकडं, ते मंदिराचं नाव वेगळे खतरनाक आहेत, ते कन्नड असल्यामुळे मला मंदिराचे नाव लक्षात राहत नाहीत. हे तुंगभद्रा नदी आहे, नजारे बघा तुम्ही, फक्त नजारे बघा.
तो अलीकडे ये थोडा, परत नाही जाणार. चल रे पटपट.
तर आत्ता आपण आलेलो आहे मातंग पर्वतावरती. मातंग पर्वत. मातंग पर्वताचा संदर्भ थेट रामायणाशी जोडला गेलेला आहे. मातंग पर्वत हा हम्पीमधील सर्वात उंच पर्वत आहे. या पर्वतावरून जगातला सर्वात सुंदर सूर्यास्त आणि सूर्योदय दिसतो.
रामायणानुसार ऋषी मातंग यांचा आश्रम याच पर्वतावरती होतं. वानरराज बालीने राक्षस दुंदुभीला मारल्यानंतर त्याने म्हशीचं रूप धारण केलं होतं आणि त्याचं शरीर फेकून दिलं होतं. तर ते शरीर मातंग पर्वतावरती येऊन पडलं होतं. त्यामुळे मातंग ऋषीची तपस्या भंग झाली. त्यावेळी ऋषीने बालीला श्राप दिला होता, पर्वतावरती पाय ठेवला तर मृ मृत्यू होईल. मग बाली आणि सुग्रीव यांच्यामध्ये भांडण झालं होतं. त्यामुळे सुग्रीवला ठार मारण्याचा निर्णय घेतला होता. त्यावेळी सुग्रीवने श्रापाचा फायदा घेऊन बालीपासून वाचण्यासाठी सेनापती हनुमानासोबत पर्वतावरती शरण झाले होते. या पर्वतावरती शरण झाले होते. तर रामायणामधला हा किस्सा तुम्हाला कसा वाटला हा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे ठिकाण जगामधील सर्वात सुंदर सूर्योदय आणि सूर्यास्त होण्यासाठी फेमस आहे आणि हा इथून सूर्योदय आणि सूर्यास्त एकदम भारी दिसतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा.